चिया चिया करू चियाला नाही लाकडं ओ येईन माझी आकडं ओ चिया घ्याना चहा. चिया चिया करू चियाला नाही पाणी व येईन दिवाणी ओ चिया घ्याना चहा. चिया चिया करू चियाला नाही साखर ओ येईनीला जायना भाकर ओ चिया घ्याना चहा. चिया चिया करू चियाला नाही बुकणी व येईन माझी देखणी ओ चिया घ्याना चहा. चिया चिया करू चियाला नाही दूध व येईन बिन सुद ओ चिया घ्याना चहा. चिया चिया करू चियाला नाही बशी ओ येईन झाली खुशी ओ चिया घ्याना चहा. चिया चिया करू चियाला नाही कपव येईन झाली गप ओ चिया घ्याना चहा. चिया चिया करू चियाची गेली गोडी व येईनीन मोडल्या खोडी ओ चिया घ्याना चिया. चिया चिया करू चियाची काय बात व ही व्यायनीची चालरीत ओ तुम्ही चिया घ्याना चिया. पाहुणीला शेवटपर्यंत चहा भेटला नाही.